नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, बारा वर्षीय बेचाळीस दिवसाचे कार्य करताना सेवकांना बऱ्याच अडीअडचणी येत आहेत. सेवकांच्या मनात बऱ्याच शंका आहेत, समस्या आहेत, प्रश्न आहेत आणि मंडळाच्या बारा वर्षीय बेचाळीस दिवसाच्या कार्याच्या परिपत्रकानुसार त्यात दिलेल्या सूचना क्रमांक पंधरानुसार त्यागाचे कार्य करीत असताना सेवकांना आणि मार्गदर्शकांना काही अडीअडचणी आल्यास त्यांनी मुख्य कार्यालय परमात्मा एक सेवक मानव मंदिर, वर्धमान नगर, नागपूर किंवा मंडळाचे विश्वस्त कार्यकारिणी मंडळाशी संपर्क साधून अडचणीचे निवारण करून घ्यावे, ही सूचना मंडळाने दिली होती. पण साधारण सेवक मंडळात सहसा फोन करू शकत नव्हते, म्हणून मार्गदर्शकांना विचारत होते. पण मार्गदर्शकांना आदेश नसल्यामुळे ते सुद्धा सेवकांच्या अडीअडचणीची सोडवणूक करत नव्हते. म्हणून मंडळाने सेवकांना येणाऱ्या अडीअडचणीची सोडवणूक करण्यासाठी परिपत्रक जाहीर करून आवश्यक सूचना दिली आहे. ती सूचना अशी आहे की सर्व सेवकांना सूचित करण्यात येते की मंडळाअंतर्गत सर्व पक्क्या सेवकांना बारा वर्षीय बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेले आहे. हे त्यागाचे कार्य ज्या सेवकांना जमत आहे ते करीत आहेत. सेवकांना कार्य करीत असताना काही अडचणी येत आहेत. ज्या सेवकांना कार्य करताना अडचणी येत आहेत त्यांनी आलेल्या अडचणीची सोडवणूक आपल्या मार्गदर्शकाकडून करून घ्यावी. तसेच मार्गदर्शकांनी आपल्याकडे आलेल्या सेवकांच्या अडचणीची सोडवणूक करून द्यावी. मंडळाच्या या आदेशाने बऱ्याच सेवकांच्या मनाला आनंद वाटला असावा, कारण सेवकांच्या छोट्या छोट्या समस्या होत्या. माझ्या या व्हिडिओच्या खाली बऱ्याच सेवकांनी कमेंट करून प्रश्न विचारले होते, कारण त्यांना वाटत होते लहान लहान प्रश्नासाठी मंडळात फोन करणे योग्य नाही. साधारण सेवकांना वाटते की मंडळ हा खूप मोठा आहे, सुप्रीम आहे, मंडळाचे पदाधिकारी मोठे आहेत, त्यांच्या जवळ माझ्यासोबत बोलण्यासाठी टाईम असेल की नाही आणि ह्या लहान लहान गोष्टी त्यांना कसे विचारू, म्हणून साधारण सेवक हा मंडळात फोन करत नसावा किंवा मंडळात सेवकांच्या छोट्या छोट्या समस्या अडचणी ऐकून मंडळाने सेवकांना आणि मार्गदर्शकांना ही सूचना दिली असावी. आणि ह्या सूचनेची आवश्यकतासुद्धा होती, कारण सेवकांचे प्रश्न सुटले नसते तर त्यांच्या हातून चुका झाल्या असत्या आणि त्यांना हा त्याग बंद करावा लागला असता. आणि हा आत्मशुद्धीकरणाचा त्याग बारा वर्षातून एकदा येतो तर त्या सेवकाला खूप पश्चाताप झाला असता आणि कदाचित सेवकांचे प्रश्न न सुटल्यामुळे त्यांच्या हातून चुकासुद्धा झाल्या असतील. तर त्या चुका, समस्या, अडचणी आपल्या मार्गदर्शकांना सांगा. मंडळाच्या बारा वर्षीय बेचाळीस दिवसाच्या कार्याच्या परिपत्रकानुसार सूचना क्रमांक सहानुसार हे त्यागाचे कार्य सुरू असताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या हाताने चूक झाल्यास त्यागाचे कार्य बंद करावे. म्हणून चूक लपवू नये आणि दुःखास पात्र होऊ नये. बरेच सेवक प्रश्न विचारतात की बेचाळीस दिवसाचे कार्य आम्ही करू शकत नाही, तर एकवीस, अकरा, सात, तीनचे कार्य करू शकतो का? तर मंडळाच्या सूचनेनुसार ज्या सेवकांना हे बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य जमत नसेल त्यांनी हे त्यागाचे कार्य करू नये.
तसेच सात अकरा एकवीस दिवसाचे त्यागाचे कार्य करू नये, हा नियम आहे. कारण बाबा होते तेव्हा एकोणीसशे सत्याहत्तरला आणि एकोणीसशे एकोणनव्वदला बारा वर्षीय बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य करण्यात आले, पण बाबांनी बेचाळीसच दिवसाचे कार्य करायला सांगितले. आणि दोन हजार एक, दोन हजार चौदा आणि आता दोन हजार पंचवीसला सुद्धा बेचाळीसच दिवसाचे त्यागाचे कार्य करायचे आहेत. ज्यांना जमत नसेल त्यांनी हे कार्य करू नये आणि कोणत्याही भावना मनात आणू नये. आणि सेवकांच्या इच्छेनुसार नियम बदलू शकत नाही, कारण सेवकांच्या इच्छेनुसार हा मार्ग चालत नाही, तर बाबांच्या आदेशानुसार हा मार्ग चालत आहे. बाबांचे आदेश, नियम हे सर्वात महत्त्वाचे आहेत आणि इतर संस्थेसारखे इच्छेनुसार किंवा मनमर्जीने नियम बनवू शकत नाही. एवढेच बोलतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा बैठकीची सुरुवात, चर्चा बैठकीचे महत्त्व आणि चर्चा बैठकीविषयी माझ्या अल्पबुद्धीनुसार विचार देण्याचे प्रयत्न केले. तो व्हिडिओसुद्धा पहा. सर्वांना माझा नमस्कार.